हा हा जरा. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Rohit Chindhrankar, तुमचा माझा यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनानिमित्त माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज एकच दिवस सुट्टी भेटते आम्हाला ऑफिसवाल्यांकडनं, लई जीववाले सुट्ट्या देत ना.
बात तो सही है। <laughs>
आणि आम्हाला नाश्ता बनवले कारण दाखवता मेंदू वडा बनवले. इकडं इकडं काय अनारसा बनवलं नाही,
झाला.
काय बनवतं इकडं?
हा तूप येतो, तूप.
तूप बनवलं इकडं, वर्क इन प्रोग्रेस.
तूप बनायला ठेवलं.
आता थोडासा नाश्ता करीन, पुढे दाखवता व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. नको घेऊ तुला तरी पण जास्त राहू दे आता. इकडे बघा रांगोळ्या, आमच्या दोन रांगोळी स्पेशलिस्ट, एक एक माझी वहिनीच आहे, एक एक बायको आहे माझी. इकडे इकडे नारळ कारले, इकडे हात कारले, हातातली पैसे, लक्ष्मीचा हात, कळश आणि नारळ. इकडे बावला उठवल्यात. आणि हा कासव मस्तपैकी फुलामध्ये बसून ठेवलाय. चला तर आता मी थोडा नाश्ता करतो, नंतर दाखवतो पुढे काय होतं आजच्या दिवसात. आणि कमेंट करायला विसरू नका, कमेंट टाकत जा व्हिडिओमध्ये, मला मोटिवेशन भेटतं थोडा. तर ते कमेंट करतात त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. फायनली आमची रांगोळी झालेली आहे बघा, मस्तपैकी बनवलेली. कशी एकटक बघत राहिले, किती मेहनत केली आम्ही ना. आम्ही झोप आ पलाला या दूध प्यायला या. मी इकडे दूध प्यायला बसले, मस्त प्रोटीन यायच्या. बाला आले आमचा काहीतरी घेऊन. बाला ये आतमध्ये ये, ये काय काय आणले त्या, काय त्या शेण आहे का? अरे बापा उद्या ती शेण आणले वाटतं. हा जा आई जवळ जा, तिकडे जा आई आतमध्ये.
मला हागले बाहेर.
<laughs> देवीची पावला लावू आता आम्ही सगळीकडे चौकटी. इथे एक लावलेत,
माहित नाही मला कुठे लावायचं, मी लावलं.
इथे एक या कोपऱ्यान एंट्रीला नाही तशी लागलेली आहेत आमची पावलं. तर काही माझ्या मागे आहेत ते सिराज आहेत, त्याने आमच्या घराचा अख्खा फर्निचरचं काम केलेलं आहे. तर आता मी ए सी ते ए सी बसवायचे आहे, तर इथं जागा नाही वरती, तर तिथं खाली पण बनवले त्यानेच. ते आता मी दाखवतो त्यांना.
तर तिथं प्लाय मारतील होते ते. तर आता आम्ही संध्याकाळ झालेली मम्मीच्या इथं आलेलो सासरवाडीला. तिथं पुण्यतिथी होती, तर तिथं पाया पडायला आलतो आम्ही. पण इकडं पावसाने आम्हाला थांबवून ठेवले. तर आम्ही आम्हाला पाचचा टायमिंग दिलेला आईने, पण काही ना, आता पाच उलटला आता. काय वाटतं, पोहोचू का आपण सहापर्यंत घरी?
Five minutes later.
तरी आम्ही घरी पोचलेलो आहोत. आणि आमची रांगोळी बघा, आमची रांगोळी कलश काढलेला, कलशमध्ये पाणी भरला, न वाहून गेली रांगोळी. इकडं फक्त राहिल्या, रात जरा पाणी आलता, सगळा वाला गेला. तर आता आम्ही फटाकडे वाजवू थोड्या वेळा, थोड्या वेळा ना लक्ष्मीपूजन दाखवू थोड्या वेळा. लक्ष्मीपूजन करताना लक्ष्मीपूजन केल्यानंतर फटाकडे वाजवू. तर आता सात वाजतील थोड्या वेळानं. बघा मग इकडं मांडामांडी करायला घेतले पप्पा, ते दिवा भरतात, तूप टाकताय दिव्यान, अर्ध दिवे पेटवले. आणि इकडं हवा आले पकी, पाऊस पडतो बाहेर, पावसाने कहर केले ना.
आई या लावू नाही तर
दिवा आता लय हवा सुटले, रास चाललं वरती, खाली ठेवल्या दोन, आता वरती जाऊ. पतंगरावचा लय प्लॅन होता आमचा आज, पण काय तुम्हाला तर दिसेना या पावसामुळं. बघू तरी पाऊस थांबला का, जावा मग वाजू.
हवाई जहाज आई.
जहाज इथे एंट्रीला ठेवून आणि आता देवलाच्या पायरीशी ठेवू. असते हो. आमचं विठोबा रखमाईचं मंदिर, कंदील लावलेला वरती, पण पावसा मला कारला करून पावसाने आज खरंच कहर केलेला आहे आणि सगळ्यांना भिजून टाकलेलं आहे. दिवस पबजी केलो ना आम्ही. आता काम आईने कामाला लावले याला हरणा सुट पबजी बरोबर केला
दिमाग खराब हो जाएगा. मैं।
बरोबर केला बघ, तोंडला फोडलं की.
दिवस दिवस पबजी गेला रूम मधनं रूम मधनं बाहेर आला, अरे पाऊस पडतोय का रे असं बोलायला लागला. म्हणजे आम्ही या दुनिया नाहीच हवी ते.
बात तो सही है। <laughs>
मी सोबत चाल.
मार दोन चार बुक याची.
कर मेरे को मेरे को जानता नहीं है ये.
आपला मांडून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता थोड्याच वेळात आरती चालू करू. हं? अरे किती लाज आता माणसाने. हम्म मित्र बाय
चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडतनु शोभतो रुंदुंदी पुरे चरणी घागरिया.
बरं
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
कामना पूर्ती जय देव जय देव.
जय युगे अठावीस विटवरी उभा, वामागे रखमाई दिशती विठोबा. पुंडलिका भेटी ब्रह्मा हरेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये झुलगा.
तुरंगा
जय देव जय देव देव भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाये जय देव देव धन्य वेणू नाना क्षेत्रपाला, सुवर्णाची कमरे वरमाला गळा, राई रखमाबाई राई असकला, ओवाळीत राजा विवरती.
जय देव जय देव रखमाई वल्लभा राईच्या वल्लभ जुलगा. जय देव जय देव. बाण क्षेत्रपाला सुवर्ण वनमाला गळा राई रखमाबाई राई सकला हो आली तो राजा होती.
जय देव जय देव पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये झुलगा.
जय देव जय देव तुरंगा रखमाई वल्लभा वल्लभा पाय जुलगा.
जय देव जय देव घालीन कंगन
जय देव जय देव. काय म्हणलं दुर्गे दुर्गट बारी तुझविन संसारी प्रणत नाते अंबे करुणा विस्तारी.
संसारी वारी वारी जन्म वारी, हारे पडलो आता संकट निवारी.
वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व तारक संजीवनी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्वदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी.
जय देवी
टांगणवाणी चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे तमे आनंदन आनंद पूजन भावे वारे मने नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. हंसं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
वासुदेव हरे
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया. दुर्गा माते की, लक्ष्मी माते की जय.
तुझे कारणी देह माझा द्वेषू नको गुणवंतानंता रघुनायका
आई आता इच्छुक नाही बनवत. नकारात्मक ऊर्जा घरामधनं जावा बाहेर, ह्याच्यासाठी त्याला बनवून विच्छू सारखं जातील. आता आई इच्छुक घेऊन सगळे क फिरायला घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असेल ती सगळी घराच्या बाहेर ते विचू गण्या थ्रू आम्ही काढू. चालतो आता आता आम्ही खाली जाऊ. इकडं महाराणी डालो ठेवू. महाराणी भेटला व्हिडिओ मध्ये. आता इथं आपले याच्यानेच चालायला लागल मस्त की. पाऊस आता इकडं सगळा पाऊस पडतो तर इकडं आत पावसाने कर केले सगळं बघा. वाला वाला ना पॅटर्न बाहेर इथं पाऊस.
काय झालं बिल झालं
जास्त काय
आताच बिल पण असला दुकान बघा ना.
हम्म.
हम्म चला आता मानव तयार आहे आमचा राक्षसांना मारायला.
इस काम के लिए तो <laughs> वक्त ही वक्त है.
मार मार जरा, मार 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 मार. हा पळाला पळाला साईडची. आता इच्छुक मारून झालेला आहे आणि आम्ही गाडीचं पूजन करू आता, आमच्या स्वीटीचा पूजन. पप्पाच्या रिक्षाचा, पप्पाच्या धन्नूचा पूजन करीन.
ते दोन शर्ट दिसतात
एक मिनिट थांब.
खाली.
पावसान आम्ही वरती दिवाळी करता मला आई खाली ठेवते भिजायला. बघा आई पप्पा टाकू. माझी फुटल आता, तुझी ना फुटणार. अरे बाबा दोघांचे एकदा. आता पावसामुळं आम्हाला फटाकडे वाजायला ना जाऊ शकत आम्ही खाली, तर आम्ही आता इथनच हमला करू. अरे बाबा कोणता कोण कोण दोघी दोघी एकदाच फेकला आणि एकीचा वाजला ना.
दोन पण घ्या ना मग.
वर्षीच हमला करता दोघी जणी. दोघ.